नमस्कार, निकिताज रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कमीत कमी साहित्य वापरून हॉटेलसारखं चिकन कसं बनवायचं ते बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग चिकन बनवायला सुरुवात करूया. इथे मी पावशेर चिकन घेतलं आहे. चिकन 2-3 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये 1 वाटी दही घालायचं आहे, 1 चमचा हळद, धने पावडर 1 चमचा आणि लाल तिखट 1 चमचा. तुम्हाला कितपर्यंत तिखट आवडते त्यानुसार घाला. 1 चमचा चिकन मसाला, चवीनुसार मीठ. सर्व मसाले मी 1-1 चमचा टाकले आहेत. हे सर्व चिकनला व्यवस्थित असं मॅरिनेट करून घ्यायचं आहे. वाटलंच तर तुम्ही थोडंसं यामध्ये लिंबाचा रससुद्धा टाकू शकता, पण दही आंबट असल्यामुळे मी नाही टाकलं. आणि चिकनची अजून टेस्ट वाढवण्यासाठी इथे मी डिसानोचं ऑलिव्ह ऑइल वापरणार आहे, जे की इथे मी 2 चमचे घेतलं आहे, जे की तुमच्या जेवणामध्ये ऑथेंटिक फ्लेवर ॲड करते. या तेलांचा वापर तुम्ही पिझ्झा, पास्ताच्या वर डिझर्ट करण्यात करू शकता. डिसानोचं प्युअर ऑलिव्ह ऑइल रिच आहे, यामध्ये अँटीऑक्सिडंट आहे, प्रॉपर्टीज आहे. यामध्ये vitamin C, vitamin A, calcium, iron यामध्ये आहे. डेली कुकिंगसाठी हेल्दी तर आहेच आणि डिसानोचं प्युअर ऑइल कुकिंगसाठी सुटेबल तर आहेच. यामध्ये व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या स्किन रुटीनमध्ये सुद्धा याला ॲड करू शकता, जसं की याला मॉइश्चरायझर म्हणून वापरू शकता किंवा हातापायाची मसाज करण्यासाठी सुद्धा वापरू शकता. थोड्या वेळासाठी चिकन झाकून ठेवू. तर चिकन बनवायला इथे मी अगारोचा पॅन वापरणार आहे. दिसायला एकदम सुंदर आहे आणि स्टीलचा आहे. याची हँडलसुद्धा एकदम मजबूत आहे आणि महत्त्वाचं म्हणजे 5 वर्षाची वॉरंटीसुद्धा दिली आहे. या पॅनमध्ये तुम्ही कमीत कमी तेलाचा वापर करूनसुद्धा तुम्ही चवीला एकदम टेस्टी पदार्थ बनवू शकता. अजिबात पदार्थ पॅनला चिटकणार नाहीत. यामध्ये तुम्ही पनीर फ्राय, आमलेट बरेच काही बनवू शकता. तुम्हाला पण हा पॅन ऑर्डर करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी याची लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही ऑर्डर करू शकता. पॅनमध्ये थोडंसं डिसानोचं ऑइल टाकलं आहे. हे ऑइल कमीत कमी वापरूनसुद्धा एकदम चविष्ट पदार्थ बनतात. तेल तापलं की त्यामध्ये वाटलेला लसूण अद्रकीचा पेस्ट टाकून तेलात परतून घेऊ. लसूण अद्रक तेलात भाजली गेली की त्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा भाजून घेऊ. कांदा लालसर असा भाजला गेला की नंतर यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकून तेलात परतून घेऊ.
इथे मी चिकन ज्यामध्ये मॅरिनेट केलं त्यामध्ये पाणी टाकून हिसळून घेतलं, तेच पाणी यामध्ये टाकायचं आहे. तुम्हाला जर रसा जास्तीचा बनवायचा असेल तर थोडं पाणी जास्तीचं टाकायचं. मी थोडं कमीच टाकलं आहे, कारण चिकन आमच्या घरात माझा भाऊच खातो, त्यामुळे एकट्याला रस्सा जास्तीचा लागत नाही. मटण शिजायला थोडा वेळ जास्ती लागतो, पण चिकन आपलं कमी वेळेत लवकर शिजलं जाते. चिकन मस्त असं शिजलं गेलं. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी तरी आली आहे चिकनवरती. वरतून बारीक कापलेली कोथिंबीर घातली. मस्त असं आपलं हॉटेलसारखं चिकन बनवून तयार आहे. चिकन तर खाऊन झालंच आहे, आता ही भांडी तर मलाच घासावी लागेल. खूप सोपं आहे, फक्त साबणाने घासणीने हलक्या हाताने जरी घासून घेतलं तर याचे डाग इझी निघतात, अजिबात तेलकट राहत नाही. तुम्ही बघू शकता मी कपड्याने पुसून देखील दाखवते, एकदम चकाचक क्लीन झालं आहे. आणि हा तुम्ही पण एकदा माझ्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.